हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना? तर कशी झाली रक्षाबंधन आमच्या बहिणींची मला सांगा बरं का. आपले तर काय भाऊ बहिणींना रक्षाबंधन झाले नाही, कारण की कारण की आता तुम्हाला तर माहितीच आहे, जास्त काय मला सांगायची गरज नाही भाऊ बहिणींना. राजा कुठे गेला होता, त्याच्या बायकोनं त्याला आणला. आता काल तुम्हाला सांगते, मला काय भावा बहिणींचे कमेंट होते की राजू घरी आला का? तर भावा बहिणींनो तुम्हाला सांगते, ते गेला होता त्याच्या सासरवाडीला. सासरवाडीला गेला, तिथं काय दोघा नवरा बायकोच गेलं की परत माघारी आला. माघारी आला, आईनं जेवाय दिलेलं त्यानं काही जेवलं नाही किंवा काहीच नाही. मला की मला काही जेवण नाही करायचं, माझा मी चाललो निघून. मग पूर्ण रात्र आणि चांगलं म्हणजे पूर्ण म्हणजे एक रात्र आणि चांगला दुपारपर्यंत परत दुसऱ्या दिवशी काही घरी नव्हता. परत तिथनं दुसऱ्या दिवशी त्याची बायको आली, तिथनं माहेरला गेलेली ती. आता आपलं तर चांगलं चांगलंच काम आहे भाऊ बहिणी. आपण तर सांगत असतो की अशा अवस्थेमध्ये जास्त प्रवास करू नको, तिला बी सांगण्याचं काम आहे. आता ऐकायचं का नाही ऐकायचं ही त्यांचा प्रश्न आला, बरोबर आहे का नाही? आता त्या तिचं काय म्हणणं असतं की मी स्वतः असं फील करते की मी कम्फर्टेबल, म्हणजे काय मला काय आता इंग्रजी येत नाही भाऊ बहीण जास्त मारायला, कसं आहे अडाणी माणूस आहे एकतर मी. तर तुम्हाला सांगते, तिचं असं म्हणणं आहे की मी चांगलं फील करते, ज्यावेळेस मी प्रवास करत असते ना त्यावेळेस मला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही, असं तिचं म्हणणं आहे. तिचं वैयक्तिक मत आहे की मला त्रास होत नाही कुठल्या गोष्टीचा प्रवास करा. आपलं जे काम आहे चांगलं सांगायचं हे आपण प्रयत्न करत असतो भाऊ बहिणींना चांगलं सांगायचं, ऐकायचं नाही ऐकायचं हे समोरच्यावरती अवलंबून आलं, बरोबर आहे का नाही? तसंच माझ्या दोन्ही भावांना पण आपण चांगलं सांगायचा प्रयत्न करत असतो, पण त्यांना बी कितपर्यंत ऐकायचं आणि कितपर्यंत नाही ऐकायचं हा त्यांचा प्रश्न झाला. आपण आपल्या पद्धतीने चांगलं सांगायचं काम करतो, पण ते कसं आहे माहिती आहे का, माणूस तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण चांगलं सांगत असतो ना वाईट सांगत असतो ना त्यावेळेस आहे ना जी चांगलं जी गुण असतं ना हे थोडंच घेतं माणूस, म्हणजे शंभरपैकी जर असं ना त्यातले दहा पॉईंटच घेतं आणि नव्वद पॉईंट आहे ना वाईट घेतं. अशा काही गोष्टी असतात भाऊ बहिणींनो. तर असू द्या, मी सध्या चाललेले आहे माझ्या माहेरला. तर माझ्या माहेरला कशासाठी चाललेले आहे ही पण मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. माझं जी लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचं जी मी लाभ घेतला जातो, म्हणजे माझं जे कागदपत्र हे भर भरलेलं होतं ना मी, ते काहीतरी दाखवतं की माझं जे आधार कार्ड आहे ना ही लिंक नाही तिथं दाखवत.
त्यामुळं काय मला लाडक्या बहिणीचं पैसे आलेलं नाही. तर तर तुम्हाला सांगते, मी काल गेल्यानंतर ना मला तिथं सांगितलं की तुम्ही जा आणि तुमचं आधार कार्ड आहे आधार कार्ड आहे ते बँकेच्या पुस्तकाला लिंक करून घ्या. पण माझ्या माहितीला मी तुम्हाला सांगते, मी व्हिडिओ पण टाकला होता दोन महिन्या हा दोन महिन्यापूर्वीच मी माझं आधार कार्ड लिंक केलेलं होतं, तरी पण तिथं काय दाखवा लिंक केलेलं, म्हणून मला लिंक करायचं आहे. तर मी चाललेलं आहे ती लिंकही करायला. आणि चला वर्षाचा सण आहे रक्षाबंधन, रक्षाबंधन ही पण मोठा सण असतो बरं का बहीण भावाचा, नको वर्षाच्या सणाला नाट लावायला. त्यामुळं म्हणलं चला दोन्हीही कामं होत्याल, रक्षाबंधनही होईल आणि माझं ती बँकेचं काम आहे ती पण होईल. तर काल तर लय पाऊस झाला आमच्याकडे भाऊ बहिणींना. आता पण वातावरण म्हणजे असं आभाळ निघायला लागलेलं आहे, जास्त पाऊस येण्याच्या ऐवजी आपलं लवकरच जाणार आहे मी. त्यात काय विषय झाला भाऊ बहिणींनो, काल जी पाऊस धुमाकूळ पाऊस झाला, बेमाप पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळं जी ही माझ्या पूर्ण घराच्या भिंती आहेत ना, त्या भिंतीवरती असं पूर्ण पाणी गळालं होतं. घरात सगळं म्हणजे ते कलर पाणी गळाल्यानंतर सगळा कलर बिलर असा खाली सांडलेला होता. परत रात्री मस्तपैकी अशी पुरी भाजीचा बेत मी बनवलेला होता. तर मग ती राडा काढता काढता परत काल पावसात ही ती भिजलेली कपडेही सगळा घरातला राडा रपाटा आवरलेला आहे मी. कसं आता गावाला जायचं म्हणल्यानंतर ना व्हायला आपण तिथं एक दिवस राहू, दोन दिवस राहू किंवा आठ दिवस राहू, पण गावाला जायचं म्हणल्यानंतर परत माघारी आलं ना मग घरात लय असं राडा हाय असा ठेवून जायचं ना ते मला जमत नाही. मी कधी पण जायचं म्हणलं ना तर माझं पूर्ण घर आवारते, पूर्ण जिथले तिथं भांडी बिंडी घासून मस्तपैकी लावून ठेवणार, कपडे जिथले तिथं कपाटमध्ये ठेवून टाकणार. आणि आता हे अंगावरती घ्यायची जी कपडे आहेत का नाही तर ही याच्यावर ह्याच्या खाली सगळं पाणी येतं, ही टेबल आहे ना टेबल खाली सगळं पाणी येतं. टेबल एवढं मी पैसे घातले तर तुम्हाला सांगते साडेतीन हजार रुपयाचा टेबल आहे ती, पण त्याच्याखाली काय होतंय सारखं असं पाणी येतंय, पाणी येऊन पाणी येऊन आहे ना ती असं फुगून खराब होऊन जाणार आहे. पण आता ठेवायचं तर कुठं ठेवायचं असा प्रश्न होतोय ना. आता हे जुनं जे कपाट आहे हे मला काढायचं होतं घराच्या बाहेर बरं का, पण त्यासाठी जागा नाही ना. तुमच्या दाजीला तर काय एकट्याला ती झेपणार नाही आणि आपली तर काही ताकद नाही बा. माया तर आधी सांगत नाही अवसान राहिलेलं. मी दिसती एवढी हाट्याकाठी दिसती, म्हणजे माझी तब्येत ही अशी दिसती पण शरीरामध्ये अवसान नाही राहिलेलं माझ्या अजिबात काहीच, त्यामुळं माझी तर काही कॅपॅसिटी नाही ती उचलायची. परत दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, माझा जे पाय जे दुखतोय ना पायाचं नेमके काय ह्या पायाने चेष्टा लावली ही माझी मलाच कळा नाही भाऊ बहिणीनो. ज्यावेळेस साधारणपणे तुम्हाला सांगते दोन डॉक्टर तर केलं चांगलं, स्पेशल जी शिरांवर शिरांवरचं जे डॉक्टर असतात ना, शिरावर शिर चढलेलं किंवा हा असं हाडांच्या हाय डॉक्टर त्यांच्याकडे गेले होते, त्यांनीही भारी भारी औषध गोळ्या दिलेल्या आहेत. आणि औषध गोळ्या खाल्ल्या ना की तुम्हाला सांगते ती औषध गोळ्या खाल्ल्या जवळ त्याचा अंश आहे, जवळ त्याचा असर आहे, तवर तुम्हाला सांगते माझं ती पाय आहे ना दुखायचा राहतोय. आणि त्याचा असर संपला की जी पाय जी दुखतोय, म्हणजे तुम्हाला सांगते ज्यावेळेस आपण रात्रीचं झोपतो आणि रात्रीचं म्हणजे संध्याकाळचं झोपल्यानंतर ना जे आपण सकाळचं उठतो ना त्यावेळेस आहे ना मला उठायलाच येत नाही पायानं. पाय तरी कुठं दुखतोय, गुडघा, परत तुम्हाला सांगते इथं खाली तळव्याखाली ह्याच्या खाली दुखलेल्या गोष्ट वेगळ्या आहे, पण इथं हिथं दुखतोय माझ्या हिथं असं चमका मारतोय ना, बेमाप चमका मारतोय, सांगू शकत नाही मी. पहिले काय केली मी, गोळी होते ना आधी ती गोळी खाल्ली मी, गोळी खाल्ली, उठली, आंघोळी केली, खाल्लं पण नाही काय, पण आधी ती गोळी खाऊन गोळी खाल्ली, म्हटलं की गोळी खाल्ल्यानंतर जरा बरं पडेल, आराम पडेल. मग जवळ गोळीचा अंश आहे ना तवर ती राहतंय, आणि गोळीचा असर संपला की परत चम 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 चमका मारायला चालू होतं या, असं विषय होते. तर माझ्या काही बहिणींना मला काल मला कमेंट केलेली होती की त्यांचं असं म्हणणं होतं की जी मला लाडक्या बहिणीचा जी फॉर्म भरायचा त्यांना काय माहीत नाही बरं का, ती फॉर्म कसा भरायचा आहे ती, आणि त्याच्यासाठी काय लागतंय काय नाही लागत हे पण त्यांना कदाचित माहीत नाही. आणि तुम्हाला सांगते जी आपल्याला ओ टी पी येतो, ओ टी पी मला तर नाही बरं का आला ओ टी पी, मला नाही आलेला ओ टी पी. अशा अनेक महिला कितीतरी महिला आहेत त्यांना ओ टी पी नाही आलेला. तर त्या ताईंचं म्हणणं आहे की आपल्याला ओ टी पी येतो का, आपण त्यांना द्यायचा असतो. तर आपल्याला त्या ताईंना मला सांगायचं की ताई आपल्याला ओ टी पी, आपल्या मोबाईलला ओ टी पी येतो, ज्यावेळेस आपण ती फॉर्म भरतो ना त्या टायमाला तुम्हाला सांगते आपल्या मोबाईलला ओ टी पी येतो आणि ओ टी पी आल्यानंतर ना ते आपण त्यांना द्यायचा, म्हणजे त्यांना आपण सांगायचं ओ टी पी हा आहे म्हणून, मग ते आपले कागदपत्राला काय पाठवत असतील वरती त्यांची त्यांना माहिती. पण मला तर काय ओ टी पी नाही आलेला. माझं तुम्हाला सांगते माझ्या आधारला माझा नंबर लिंक केला, लिंक केल्यानंतर ना मी हे कागदपत्र भरली होती, पण मी ओ टी पीचीच हे बघत होती, पण ओ टी पी काय नाही आलेला. पण त्यांचं असं ज्यांनी माझं जे कागदपत्र भरलेलं आहे का नाही त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुमचं जे फॉर्म आहे ही सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे झालेला आहे ती हाय झालेला, पण त्याला तुम्हाला सांगते माझं आता मला आधार कार्ड परत लिंक करायला सांगितलंय माझ्या बँकेच्या पुस्तकात, असं सांगितलंय. प्रॉब्लेम काय करायचं आता, हे तर करावंच लागतंय. तर चला आता घरचं काम आवरलेलं आहे, चालले म्हणलं गेले गेल्या बँकेचं बी काम होईल, आपली रक्षाबंधन बी करून येते. तर त्यासाठी मी आणलेल्या होत्या ही राख्या.
चांगले आहेत, मस्त आहेत. रुद्राक्ष आहेत बरं का. आणि छान वाटते आपली सिम्पलच, लय मोठ्या राख्यांचं बी काय उपयोग नाही. तर मी सहा राख्या आणल्या होत्या. रात्री मी देवाला एक राखी बांधली. आता हे आहे ना, जाते बघू आता आपल्या बँकेचं काम जे आहे, बँकेचं काम तर करावंच लागणार आहे आपल्याला भाऊ बहिणींना. सरकारचं काम आहे, सरकार सरकार काम म्हणल्यावर लय अवघड आहे. जे ते सांगताय ना ते करावंच लागतंय, काय करायचं. तर चला आता निघणार आहे आम्ही पण पावसाच्या अगोदर. आमच्या म्हणजे माझ्या बहिणींनी काही बहिणींनी राखी बांधली असेल किंवा काय बहिणींनी बांधली नसेल, असं म्हणतात की हा रक्षाबंधनचा जे सण असतो तो पंधरा दिवस असतो असं म्हणतात बरं का, असेल पण. चला मग आवरते मी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.